सध्या सोशल मीडियावरती चार रानटी कुत्रे आणि तीन काळविटांचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. आता तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला तर तुम्ही चकित नक्कीच होणार. आता व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघणे, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की तीन काळविटं अशा प्रकारे त्या दगडावरती उभी राहिलेली आहेत की त्यांना रानटी कुत्र्यांना त्यांना त्यांची शिकार करताच आली नाही. इथं तुम्ही बघू शकता, तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये दिसत नसेल, परंतु तिथे त्या दगडात दगडाचा स्लोप खूप असल्यामुळे त्या रानटी कुत्र्यांना त्यांची शिकार करता आली आलेली नाही. तुम्ही अगदी बघू शकता की रानटी कुत्री जवळजवळ त्या काळविटांच्या जवळ पोचण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते, ते कुत्रे अतिशय घाबरतात. स्लोपवरती आपण घसरू नये त्यामुळे ते घाबरत असतात. इथं तुम्ही बघू शकता वारंवार प्रयत्न करत असतात, परंतु त्यांना यश काही येत नसतं. त्यांची शिकार करण्यात ते अपयशी ठरतात. हरिण, काळवीट किंवा बकरी त्यांचे पाय निमुळते असल्यामुळे ते कुठल्याही टोकावरती थांबू शकतात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अक्षरशः त्या काळविटाच्या जवळ रानटी कुत्रे अक्षरशः एक फुटाचं सुद्धा अंतर राहत नाही एवढ्या जवळ जातात, परंतु घाबरल्यामुळे ते त्यांची शिकार करू शकत नाहीत. एवढंच नाही तर पुढे ते दगडाच्या खाली जाऊन त्यांची शिकार करण्याचा प्रयत्न करतात. हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. ट्विटर अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. प्रचंड प्रमाणात हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यानंतर रानटी कुत्रे रानटी कुत्रे दुसरा सुद्धा प्रयत्न करतात, दगडाच्या खालून त्या काळविटांजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करतात, परंतु दगडाची उंची खूप असल्यामुळे तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीत आणि हार मानून ते परत जातात.